पूर्णा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा गंगाबाई सीतारामप्पा एकलारे यांचे शनिवारी रात्री निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर येथील श्री बाबागुरु हपय्या स्वामी शांतीधाम येथे रविवारी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आला. गंगाबाई एकलारे ह्या पूर्णा नगर परिषदेच्या सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीत नगराध्यक्ष म्हणून थेट जनतेतून निवडून आल्या होत्या. गंगाबाई एकलारे यांनी आपल्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी केली. शहरात छत्रपती संभाजी महाराज व्यापारी संकुलन, नगर परिषदेची प्रशासकीय इमारत असे अनेक कामे केली होती. त्यांच्या पश्चात वीरभद्र उर्फ बाळूआप्पा, प्रमोद बसवराज ही तीन मुले, दोन मुली, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्रमोद उर्फ राजूअण्णा एकलारे यांच्या त्या मातोश्री तर माजी नगरसेवक संतोष एकलारे यांच्या त्या काकू होत्या.
पूर्णा नगरपालिकेच्या प्रथम नागरिक दिवंगत गंगाबाई सीतारामप्पा एकलारे यांना पूर्णा नगरपालिकेच्या वतीने मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. त्यांच्याविषयी बोलत असताना या पूर्णा शहरामध्ये सामाजिक, राजकीय आणि धार्मिक आणि शैक्षणिक वसा जोपासणारा हा कुटुंब, त्यामध्ये सीतारामप्पांपासून सुरुवात झाली ही परंपरा, मग त्यानंतर गंगाबाई सीतारामप्पा एकलारे असतील, त्यांच्या परिवारातील संतोषरावजी एकलारे असतील, या सर्व मंडळींनी या शहरामध्ये सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न, धार्मिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे सीतारामप्पांनी बीज लावलेलं होतं त्या रोपट्याला उभं करण्याचं काम या कुटुंबानं केलं. प्रस्तावनेमध्ये जगदीश सरांनी ज्या ज्या घटनेचा उल्लेख केला त्या व्यतिरिक्त सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की एकलारे परिवारातील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय, धार्मिक सेवा करत असताना त्यांच्या कुटुंबातील एक वैद्यकीय सेवेचं क्षेत्र सुद्धा पाऊल या एकलारे कुटुंबानं मोठ्या प्रमाणामध्ये टाकलं आणि या समाजाची, या देशाची सेवा करत असताना वैद्यकीय सेवा करण्याचं भाग्य सुद्धा या परिवाराला लाभलेलं आहे. मित्रांनो, अधिकच न बोलता माणूस जन्माला येतो, जो जो प्राणी जन्माला येतो त्याचा मृत्यू हा अटळ असतो, परंतु जन्म आणि मृत्यूच्या मधला जो भाग असतो त्या भागामध्ये हा कसा जगला, कुणासाठी जगला याचं मोजमाप हे त्यांच्या अंत्यविधीच्या वेळेस केलं जातं आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी जी जमलेली आहे त्यावरून हे आपल्याला लक्षात येतं की एकलारे परिवारातील ही सगळी सदस्य, मग ते सीताराम आप्पांपासून असेल किंवा गंगाबाई एकलारे पर्यंत असतील, तर ही सगळी परिवाराची ही जी जी काही देण आहे त्यांनी केलेल्या कार्याची पावती म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला. मी अधिकच न बोलता पूर्णा नगरपालिकेच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या मित्र परिवाराच्या वतीने गंगाबाई सीतारामआप्पा एकलारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो हीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि
एकलारे यांचं काल सायंकाळी साडेदहा वाजता दीर्घ आजारानं निधन झालं. निश्चितच एकलारे परिवार म्हणजे पुण्यातील एक प्रतिष्ठित घराणा आहे. गंगा अक्काला सगळे अक्का म्हणायचे, परंतु मी माय म्हणायचो, कारण की माईनं माझ्यासोबत माईसारखंच प्रेम केले. आणि आम्ही पाच वर्ष त्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष होतो. माईचं छाया काय असते ही आम्हाला त्या काळात अनुभवायला भेटली. एकलारे परिवार व कदम परिवार गेले चार पिढ्या झाल्या. मग ते बाबाराव बाप्पा असतील, दाईसाहेब पाटील असतील, तेव्हापासून ते आजपर्यंत या दोन्ही परिवाराचं एकमेकावर असलेलं प्रेम, एकमेकावर असलेली लळा हा कमी नाही झाला. त्यामुळे जेवढा दुःखाचा डोंगर एकलारे परिवारावर आहे तेवढाच कदम परिवारावर सुद्धा आहे. मी ह्या निमित्तानं माईला भावपूर्ण श्रद्धांजली देतो व त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो व एकलारे परिवार ह्या दुःखातून लवकरात लवकर सावरावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एकलारे परिवार यांच्यावर प्रेम करणारे सर्व समाजातील तसेच तालुक्यातील, पूर्णेतील नव्हे तर जिल्ह्यातील त्यांचे नातेवाईक, त्यांचा मित्रपरिवार हा इथे आलेला आहे. आणि ही त्याची ग्वाही आहे की एकलारे परिवार यांनी पूर्णेमध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि धार्मिक या कार्यामध्ये त्यांचा हात आत्तापर्यंत तरी कोणी पकडला नाही किंवा त्यांच्याकडून जे काही त्यांच्या हातून जे कार्य झालेलं आहे तसं कार्य या पंचक्रोशीमध्ये कोणी केलेलं नाही आहे. आणि श्रीमती गंगाबाई एकलारे यांना आणि यांचा सहवास आम्हाला या नगरपालिकाच्या माध्यम माध्यमातून प्रथमतः खूप जवळून पाहायला भेटला आणि त्यांना या सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि धार्मिक कार्यामुळे एक लोकनियुक्त असं भरघोस मतांनी या पूर्णेकरांनी त्यांना प्रेम दिलं होतं आणि त्यांनी ते प्रेम तसंच सर्व जनतेना परत केलं. या अगोदरच जगदीशजी सर जोगदंड यांनी सांगितलं की पूर्णतले जे जे काय विकास कार्य झालेले आहेत ते त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत आणि त्यांनी धार्मिक कार्यामध्ये सुद्धा ही सरळ हाताने सर्व घटकांना मदत केलेली आहे आणि जीर्णोद्धार असेल, श्री गुरु बुद्धस्वामी मठ संस्थान तसेच बाकी काही धार्मिक कार्यक्रम असतात त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कार्य हे घडवून आणलेलं आहे. त्यांची उणीव ही समाजाला तसेच पूर्णेकरांना ही सदैव भासणारी उणीव आहे आणि ती न भरून निघणारी ही उणीव आहे. या अगोदर सीतारामप्पा एकलारे यांच्या जाण्यामुळे आमच्या पूर्णेकरावर आणि एक लिंगायत समाजावर खूप मोठी अशी हानी झाली होती आणि त्यानंतरही आज त्या दुःखद निधनाने ती हानी झालेली आहे. एकलारे परिवारांना या दुःखातून सावरण्याची देव त्यांना शक्ती देव आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हेच मी इथे दोन शब्द बोलतो.
अण्णाचं आणि ह्या एकलारे परिवाराच्या घराण्याचं योगदान अतिशय वारकरी संप्रदायासाठी महत्वपूर्ण आहे. मग जगद्गुरु तुकोबारायांच्या ठिकाणचा जो झालेला रोड असेल हे फार मोठे योगदान आणि ही वारकरी शिक्षण संस्था अठरा वर्ष अण्णाच्या या प्रांगणामध्ये अर्थात कुठल्याच प्रकारचं भाडं न घेता त्यांनी सांभाळली आणि त्याला खरोखर चांगल्या पद्धतीनं पाठबळ देण्याचं कार्य आमच्या गंगाबाई सीतामाना एकलारे यांनी केलेलं आहे. आणि आजच्या दिवशी त्यांचा लिंगायक्य झालेला आहे आणि त्याबद्दल सर्व कुटुंबावरती एक शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या दुःखाला आम्ही सगळेजण सामील आहोत, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सामील आहोत. परमात्मा त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो हीच भगवत चरणी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
मातोश्रीला त्यांच्या चरणी भावपुष्प हे आम्ही अर्पण करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील नवे नवे भारतातील सगळ्या व्यापारी बांधवांच्या तर्फे एकलारे परिवाराला या दुःखामधून सावरण्याची शक्ती आपल्या या आध्यात्मिक गुरुवर्य यांच्या कृपेनं त्यांना मिळणार आहे, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आपल्या पुण्यातील शिक्षण संपन्नता, आरोग्य संपन्नता या गोष्टीमध्ये बराच योगदान देणारा हा परिवार आहे. खूप खूप भावपूर्ण श्रद्धांजली संपूर्ण परिसराच्या वतीनं मी त्यांच्या चरणी अर्पण करतो.